बाबा ऐक ना, एक विचारू का? लग्न झालंय का तुझं? होणार पण नाही, होणार पण नाही. ऐक ना बाबा, एक बोलू का? तू मूर्ख आहे, जा लवकर. तू मूर्ख आहे, जा लवकर.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
मॅडम मागं बघा ना काय पडलंय तुमचं मागं. नका जाऊ, पोलीस पकडत ते.
का म्हणा?
काय माहिती काहीतरी मॅटर झालंय ना तिथं.
हा का?
हा लफडा झालाय, नका जाऊ तिकडं.
एफसीला तिकडच का?
हा काहीतरी मारामारी आली नाही का, त्यामुळं नका जाऊ तुम्ही पण.
अच्छा.
मी काय बोलतोय, तुझा इथून लवकर. हा लगेच, हा लगेच. मॅडम ऐका ना, मला इकडे जायचंय, कसं यायचंय?
इकडे
हा इकडे,
नेमकं कुठं जायचं?
इकडे जायचंय मला, इकडे.
मग म्हणजे प्लेस असेल ना एखादी,
नाही ते इकडे जायचं इकडे.
जागा असेल ना, मग सरळ जा ना.
नाही नाही, मला त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं नाही का इकडे जायचे. ए ए बाबा, मारलं तू, मारलं तू मला, मारलं तू. खोटं कशाला बोलतो?
नाही, काय पण कसं.
अरे बाबा मला मारलं कोणी?
नाही नाही, मी नाही नाही शपथ नाही मारलं.
तू तू मारलं ना मा माग? अरे तू मारलं मला, मारून गेला आता तू.
नाही नाही, आम्ही माझ्या हातात पण फोन आहे, मी कशाला मारू?
अरे इथे तुम्ही होता, इथे तू होता, मला मारलं तू.
नाही नाही
खोटं नको बोलू तू.
नाही मारलं मी, कशाला उगाच काय पण.
अरे यार तू मला मारलं माहिती का?
खरंच नाही मारलं.
मग मारून कोण गेला मला?
माझं लक्ष नाही, मी तिकडे बघ, खरंच नाही मारलं.
अरे बाबा, मारलं कशाला? मारलं तुम्ही? मारून कोण गेलं? खोटं कशाला बोलतो बाबा तू?
इकडे विचारा पाहिजे, इकडे विचारा पाहिजे होतं, मला नाही माहिती काहीच. मी कशाला मारू उगाच तुम्हाला काही?
अरे काय गरीबाला मारता तुम्ही, असं कुठं असतं का राव?
अहो मी कशाला मारू दादा, काही पण काय.
गप्पा, तुम्ही गरीबाला नका मारत जाऊ.
आता मी कशाला मारू, शपथ नाही सांगतो मी नाही मारलं.
गप, तूच मारलं, खोटं कशाला बोलतो? इकडे इकडे, तूच मारलं ना?
शपथ नाही मारलं मी, किती वेळा सांगू तुम्हाला, उगाच कशाला काही पण हे करताय.
अरे मग मला मारून कोण गेलं?
तर मला कसं माहित असेल ते, माझं लक्ष नव्हतं, मी इकडे चालत होतो.
काय राव, तुम्ही अशी मस्करी नका करत जाऊ, माहिती का?
म्हटलं ना पण मी नाही मारलं म्हणून, उगाच मी कशाला मारू? अहो, मी आलोय मुंबईवरनं इकडे परीक्षा द्यायला, मी कशाला मारू तुम्हाला?
मुंबईवरून काय अभ्यास करा ना मग.
झाली परीक्षा, मी आता चाललोय बसला, माझी बहीण येते, बहीण येते माझी, मी वाट बघतोय, बहीण येते, वाट बघतोय मी.
जावं ना मग, कशाला थांबले? जावं ना मग, कशाला थांबले? थांबले कशाला? जावं की मग. सॉरी बाबा, प्रँक व्हिडिओ बनवतो, तिचा कॅमेरा लावलाय. आमच्या युट्यूबला चॅनल, आम्ही प्रँक व्हिडिओ बनवतो, कॉमेडी व्हिडिओ. सॉरी बघ, तिचा कॅमेरा लावलेला आहे. हा माझा मित्र आहे. हा, काय आलं? काय आलं?
मागे पडले.
मी कुठं काय बोललो?
प्रँक करतोयस ना?
काय काय
प्रँक करतोयस ना?
मी कशाला काय बोललो? तुझा कॅमेरा लावलाय. ऐका ना, सॉरी बघ, आम्ही प्रँक शूट करतो, आमच्या युट्यूबला चॅनल आहे, तेव्हा तुझा कॅमेरा लावलेला, सॉरी.